Shrirampur तालुक्यातील राजकारण सध्या चांगलेच तापले आहे. बंद पडलेल्या हरेगाव साखर कारखान्याच्या दुरवस्थेवरून माजी आमदार भाऊसाहेब कांबळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अविनाश आदिक आणि अनुराधा आदिक यांच्यावर नाव न घेता जोरदार टीका केली आहे. दुसऱ्यांच्या ताब्यात हा कारखाना असता तर भंगारमध्ये मशिनरी विकाव्या लागल्या असत्या, अशा शब्दात त्यांनी आदिक कुटुंबियांना लक्ष्य केले.
खऱ्या अर्थाने अशोक सहकारी साखर कारखाना आम्ही बघतो की आपल्याला लोक म्हणतात की त्यांच्याच हातात का कारखाना, त्यांच्याकडेच का देतात? अरे दुसऱ्याच्या हातात जर हा कारखाना असता तर आतापर्यंत तुम्हाला सांगतो भंगारमध्ये मशिनरी विकावं लागल्या असत्या. अरे दुसऱ्याच्या हातात जर हा कारखाना असता तर आतापर्यंत तुम्हाला सांगतो भंगारमध्ये मशिनरी विकावं लागल्या असत्या.
Ashok institute of engineering degree महाविद्यालयाच्या शुभारंभ कार्यक्रमात बोलताना कांबळे यांनी हरेगाव कारखान्याच्या अपयशावरून आदिक कुटुंबियांना धारेवर धरले. तुमच्या ताब्यात दिला होता कारखाना, तुम्हाला चालवता आला नाही, असे म्हणत त्यांनी आदिक यांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले.
अतिशय आपले व्हाईस चेअरमन आदिक साहेब राहिले बरं का, तुमचं नाव याच्यामध्ये, सॉरी, व्हाईस चेअरमन नवीनच आदिक झालेले आहे. आणि तुमच्या ताब्यात आम्ही दिला होता कारखाना, काय तुमच्या ताब्यात कारखाना दिला होता, परंतु काय असतं तुम्हाला आता काही अडचणी असतील त्यावेळेस चालवलं नाही.
याचवेळी कांबळे यांनी माजी आमदार भानुदास मुरकुटे यांच्या कार्यपद्धतीचे तोंड भरून कौतुक केले. अशोक सहकारी साखर कारखाना मुरकुटे यांच्या ताब्यात असल्यामुळेच पो आजपर्यंत तालुक्याची कामधेनू म्हणून जिवंत असल्याचे कांबळे म्हणाले. मुरकुटे यांच्या अभ्यासपूर्ण आणि सूक्ष्म कारभारामुळेच अशोक कारखाना आज सुस्थितीत असल्याचे सांगत कांबळे यांनी मुरकुटे यांच्यावर स्तुतीसुमने उधळली.
आणि आज आपण भानुदास मुरकुटे साहेब म्हणून हा कारखाना टिकला पाहिजे, हा कारखाना माझा आहे, ही मी चालवणार, हा ही जनता माझी, हा तालुका माझा आहे, अशा दृष्टिकोनातून आपण या तालुक्यासाठी खूप काम केलेलं आहे. ठीक आहे, नावं ठेवणारे भरपूर लोक असतात, कॉम्पिटिशन असतं, प्रत्येक कारखाना असेल, संस्था असेल, याच्यामध्ये कॉम्पिटिशन निश्चितपणे असतं. परंतु जी ही जी संस्था आपण चालवली, हे जे आपण युनिट चालवलं, हे कोणी दुसरं चालवू शकत नाही या तालुक्यामध्ये. आता या कारखान्याच्या बाबतीमध्ये गलांडे पाटलाचं नाव निघतं, मुरकुटे साहेबांचं नाव निघतं, त्याला कारण एक अतिशय दूरदृष्टी ठेवून बारकाईने लक्ष देणं, बारकाईने हिशोब करणे. आता ह्या कोणत्याही संचालकाला मला वाटतं या ठिकाणी कॅन्टीनवरती जेवण किंवा असं काही मिळत नाही, म्हणजे गेस्ट हाऊस गेस्ट हाऊस हे इथं नाही आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपण ही जी संस्था चालवतात आणि म्हणून एक या आपल्या संस्थेला एक चांगले दिवस आहेत. श्रीरामपूरमध्ये एक चांगले आपण भर टाकलेली आहे.
कांबळे यांच्या या टीकेमुळे आणि स्तुतीने श्रीरामपूरच्या राजकीय वर्तुळात आता नव्या चर्चांना उधाण आले आहे. आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुकीत कांबळे यांच्या या टीकेचे पडसाद कसे उमटतात हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला आढावा.